Audio Jungle. Audio Jungle.
कारखान्यात काम करणारे कर्मचारी हे आपल्या परिवारातीलच सदस्य आहेत असे समजून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांचे व त्यांच्या कुटुंबियांच्या प्रापंचिक जीवनात समृद्धी यावी यासाठी सतत प्रयत्नशील राहू, असे प्रतिपादन महेंद्र अप्पा लाड यांनी केले. ते नागेवाडीच्या भारती शुगर्स कारखाना कार्यस्थळावर आयोजित केलेल्या कर्मचारी कामगारांच्या बैठकीत बोलत होते. कारखाना येथे स्वर्गीय डॉ.पतंगराव कदम यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्य कार्यकारी अधिकारी RD Patil यांच्या हस्ते व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. जयंतीचे औचित्य साधून महेंद्र आप्पा व कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश दादा लाड सर्व कामगार कर्मचारी यांना घसघशीत पगारवाढ जाहीर केली. या पगारवाढीचा लाभ रोजंदारी, एकत्रित वेतन, कायम व हंगामी अशा सर्व कर्मचाऱ्यांना होणार आहे. 1 नोव्हेंबरपासून ही वाढ देण्यात येणार आहे. सर्व कामगार कर्मचारी यांना रीतसर नेमणूक आदेश लवकरच देण्यात येतील, असे कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी RD Patil यांनी सांगितले. यावेळी MS Patil, Vikas Suryavanshi, LG Patil, Sanjay Mohite, Dilip Mirajkar, Arjun Mokashi, Prasad Sutar, Prakash Patil, Rajendra Gadve, GD Nikam यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. आभार महादेव पवार यांनी मानले.
Audio Jungle.